बदलापूर पूर्व शिवसेना महिला संपर्क प्रमुख वर्षा विनायक चव्हाण यांच्या सामाजिक कार्याची दखल घेण्यात आली आहे. नुकताच त्यांचा आपला वैभव foundation and power social आणि एज्युकेशन ट्रस्ट यांच्या माध्यमातून गोवा येथे सन्मान करण्यात आला आहे. आपला वैभव foundation and power social and education trust आयोजित भारत निर्माण योगदान अवॉर्ड दोन हजार पंचवीस सोहळा गोव्याच्या मॅगझिन पॅलेस येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात बदलापूर पूर्व शिवसेना महिला संपर्क प्रमुख वर्षा विनायक चव्हाण यांना सर्वोत्तम सामाजिक कार्यकर्ता म्हणून सन्मानित करण्यात आलाय. हा पुरस्कार गोव्याचे वरिष्ठ पदाधिकारी यांच्या हस्ते देण्यात आलाय. कार्यक्रमास केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री श्रीपाद भाऊ नाईक, गोवा विधानसभेचे सभापती डॉक्टर रमेश तवडकर, आमदार तथा गोवा एंटरटेनमेंट सेंटरचे व्हाईस चेअरमन डिलायला लोबो, डॉक्टर घनश्याम, सामाजिक कार्यकर्ता तथा कार्यक्रमाचे आयोजक ऐश्वर्या साळगावकर तसेच आपला वैभव फाउंडेशनचे संस्थापक वैभव विरकर आदी मान्यवर उपस्थित होते. वर्षा चव्हाण यांनी हा सन्मान स्वीकारताना सर्व आयोजकांचे, सहकाऱ्यांचे आणि आपल्यावर विश्वास टाकणाऱ्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानले. त्यांच्या सामाजिक योगदानाची दखल घेतल्याबद्दल त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
Like, comment, share and subscribe.